तर नमस्कार मित्रांनो, आज पाऊस पडलाय. तसं तर आपल्याकडे दररोजच म्हणजे 14-15 दिवस झालं पाऊस पडतंय, पण आजचा पाऊस लयच डेंजर पडलाय. इकडं बघा पाणी फक्त. चले श्री हरी चले. पाऊस पाऊस बघा, ही आपली पुढं गाडी आहे. तर पुढं बघा, इकडं बघा, पावसात पाणी सगळं पक्क असतं पाणी. अय मल्ल्या, हे मल्ल्या मल्ल्या आहे, फक्त याला पाण्यात खेळायला आवडतं बघा. <laughs> अरे चल इकडं. बघ, पाणी बघ पाणी. इथं बघा, इथं वडा आहे. इथं पाणी एवढं गार आहे ना सध्याला लय. आत्ताच पडलेलं पावसाच पाणी इकडं बघा. ऐ जा बे पाण्यात ना बाहेर जा जा. हो हो हो. अडकलो श्री. हे नंदुरगावचा रोड आहे इकडं. आता सध्या पावसाळ्यात फक्त वडा असतंय. इथं सुद्धा बघा बघा, गोट्याला पाणी बघा. ए फक्त पाणी. पावसाळा पावसाळा. ए का बस. कुत्रा आहे ना, त्याला एवढं पाण्यात खेळायला आवडतं ना लय, माणसापेक्षा जास्त. ही बघा रोडवर किती पाणी आहे. त्या तिथं पाणी आहे, ते पुढं खड्डा आहे तिथं पाणी आहे. असं गावा पण 5-6 वेळा पाणी आहे रोडवर. ए लागा. <laughs> कसं आहे मित्रांनो पाणी? येऊ पावसाळा, कम टू Nandur. वाहून जाते रे. पाणी बी लय फास्ट बघा इथनं. आणि इकडनं पण आले. आणि आपल्या नदीला तर आता सध्याला पूरच आलाय. आपण तिकडे जाऊ म्हणा आता थोड्या वेळात. बघा तुम्ही इकडं बघा पाणी. चल म्हणला बाय बाय म्हण. अय म्हणलो बाय म्हण. व्हिडिओ बंद करण्यावर नाराज झाले. हे असं होणे कसं आहे? टाटा कर, टाटा कर, बाय म्हणजे सॉरी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.